नमस्कार, मी गौरी कुबेर. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. भारतीय आयुर्विमा महामंडळाला दोन जानेवारीला महाराष्ट्र कर विभागाकडनं आठशे सहा कोटी रुपयांची जीएसटी डिमांड नोटीस मिळाली होती. याविषयीची सविस्तर बातमी आपण आजच्या पॉडकास्टमधनं ऐकणार आहोत. भारतीय वंशाचे सीईओ निकेश अरोरा यांनी एक नवा रेकॉर्ड केलाय, त्याबाबतही अधिक माहिती आपण घेणार आहोत. आज चर्चेतल्या बातमीमध्ये आपण ऐकणार आहोत खासदार अमोल कोल्हे यांनी शिर्डीतल्या शिबिरात केलेलं भाषण जे चर्चेत आलंय ते काय म्हणाले आहेत त्याबद्दल. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला I P S Rashmi Shukla यांच्याविषयीच्या एका बातमीनं. I P S अधिकारी रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक ठरल्या आहेत. काही दिवसांपूर्वी त्या फोन टॅपिंग प्रकरणामुळे चर्चेत आल्या होत्या. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. पुण्यात आणि मुंबईत एफ आय आर दाखल करण्यात आली होती. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असताना विरोधी नेत्यांचे फोन कॉल्स बेकायदेशीरपणे रेकॉर्ड करण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आला होता. या फोन टॅपिंग प्रकरणाची जबाबदारी राज्य गुप्तचर विभाग प्रमुख या नात्यानं रश्मी शुक्ला यांच्यावर होती. त्यामुळं त्यांच्यावर दोन एफ आय आर करण्यात आलेल्या होत्या. त्यापैकी एक एफ आय आर ही पुण्यात तर दुसरी मुंबईतल्या कुलाबा पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली होती. तर नक्की कुठल्या नेत्यांचे फोन्स झाले होते टॅप? राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना हे दोन्ही एफ आय आर नोंदवण्यात आले होते आणि हे दोन्ही एफ आय आर मुंबई हायकोर्टाच्या आदेशानुसार नोंदवण्यात आले होते. पुण्यात काँग्रेस नेते नाना पटोले तर मुंबईत संजय राऊत आणि एकनाथ खडसे यांचे फोन्स रेकॉर्ड करण्यात आले होते. पुणे फोन टॅपिंग प्रकरणात फिर्यादीद्वारे क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आला होता. तर दुसरीकडे कुलाबा प्रकरणी शुक्ला यांच्यावर खटला चालवण्यास राज्य सरकारनं मंजुरी देण्यास नकार दिला होता. श्रोत्यांनो, एल I C बद्दलची एक महत्त्वाची बातमी आता ऐकूयात. भारतीय आयुर्विमा महामंडळाला दोन जानेवारीला महाराष्ट्र कर विभागाकडनं आठशे सहा कोटी रुपयांची जीएसटी डिमांड नोटीस मिळाली होती आणि आता कंपनीला आणखी तीन राज्यांच्या कर विभागाकडनं जीएसटी डिमांड नोटिसेस मिळालेले आहेत. ही तीन राज्य आहेत तमिळनाडू, गुजरात आणि उत्तराखंड. या तीन राज्यांच्या वतीनं एल I C कडनं एकूण सहाशे अडुसष्ट कोटी रुपयांची जीएसटी मागणी करण्यात आलेली आहे. या रकमेत व्याज आणि दंडाचाही समावेश आहे. कंपनीनं याबाबत शेअर बाजारांना माहिती दिली आहे. तमिळनाडूमध्ये एल I सीवर चुकीच्या पद्धतीनं इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजे I T C मिळवण्याचा, सामान्य I T C परत न करण्याचा आणि भरलेल्या ड्युटीच्या कागदपत्रांशिवाय I T सीचा चुकीचा लाभ घेतल्याचा आरोप करण्यात आलेला आहे.
तसंच उत्तराखंडमध्ये सीजीएसटी नियमाअंतर्गत इनपुट टॅक्समध्ये क्रेडिटचा परतावा न केल्याचा आरोप आहे आणि गुजरातमध्ये एल I सीवर कर कमी भरणे, रिटर्न्समधल्या चुका आणि चुकीचे I T C असे आरोप करण्यात आलेले आहेत. प्रत्येक राज्यानं विविध उल्लंघनाच्या आधारे जीएसटी, व्याज आणि दंडाची मागणी केली आहे. एल I सीनं स्पष्ट केलंय की या आदेशांचा तिच्या आर्थिक स्थितीवर किंवा कामकाजावर कोणताही परिणाम होणार नाही. या आदेशांविरुद्ध कंपनी अपील करणार आहे. कंपनीनं असं म्हटलंय की एल I C या आदेशांविरुद्ध विहित मुदतीत चेन्नई, डेहराडून आणि अहमदाबादच्या आयुक्तांसमोर याचिका दाखल करणार आहे. भारतीय वंशाचे सीईओ निकेश अरोरा यांच्याविषयीची एक बातमी आता ऐकूयात. भारतीय वंशाचे सीईओ निकेश अरोरा यांनी एक नवीन रेकॉर्ड केलाय. गुगलपासनं सॉफ्ट बँकपर्यंत अनेक विक्रम करणारे अरोरा आता दोन हजार चोवीस मधले पहिले अब्जाधीश बनले आहेत. निकेश अरोरा यांनी मोठ्या कंपन्यांमध्ये काम केलंय. सध्या ते पालो ऑल्टो नेटवर्क्स या सायबर सुरक्षा कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. ब्लूमबर्ग बिलियनेअर्स इंडेक्सनुसार निकेश अरोरा यांना पालो ऑल्टो नेटवर्क्सचे सीईओ म्हणून मोठा पगारही मिळतोय. निकेश अरोरा यांची सध्याची संपत्ती ही दीड अब्ज डॉलर्स इतकी आहे. पण कोण आहेत निकेश अरोरा? पंचावन्न वर्षीय निकेश अरोरा हे युपी मधल्या गाझियाबादचे आहेत आणि त्यांचा जन्म हा नऊ फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्ट साली झालेला आहे. वडील हवाई दलात अधिकारी पदावर होते. निकेश यांनी सुरुवातीचं शिक्षण हे दिल्लीतल्या एअरफोर्स स्कूलमधनं घेतलंय. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये त्यांनी बनारस हिंदू विद्यापीठातल्या I I टीमधनं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये बी टेकचं शिक्षण घेतलं. ग्रॅज्युएशन नंतर त्यांनी विप्रोमध्ये नोकरी करून करिअरला सुरुवात केली. मात्र काही काळानंतर ते नोकरी सोडून शिक्षणासाठी अमेरिकेत गेले. त्यांनी North Eastern University Boston U S एमधनं M B A केलं आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये फिडेलिटी इन्व्हेस्टमेंट कंपनीत प्रवेश केला. निकेश अमेरिकेत शिकत असताना स्वतःचा खर्च भागवण्यासाठी नोकरी करत असायचे. एका मुलाखतीत त्यांनी सांगितलंय की अमेरिकेतल्या शिक्षणाचा खर्च भागवण्यासाठी त्यांनी बर्गरच्या दुकानात सेल्समन आणि सुरक्षा रक्षक म्हणूनही काम केलं होतं. निकेश अरोरा यांनी जगातल्या अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये काम केलंय. गुगल सॉफ्ट बँकमध्ये ते मोठ्या पदावर होते. याशिवाय त्यांनी विप्रो, भारती एअरटेल, टी मोबाईल आणि ड्यूश टेलिकॉममध्ये सुद्धा काम केलं होतं. निकेश अरोरा यांच्या नेतृत्वाखाली पोलो अल्टोनं नवीन उंची गाठली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली कंपनीचा मार्केट कॅप सातत्यानं वाढत चाललाय. अरोरा यांनी कोविड नाईन्टीनच्या साथीच्या काळात पाओ ऑल्टोची कमान हाती घेतली होती.
श्रोत्यांनो, आता ऐकूयात वेगवान घडामोडी. गाझापट्टीत हमास आणि इस्रायल यांच्यात युद्ध सुरू असतानाच लेबनानची राजधानी बैरूत इथं झालेल्या ड्रोन हल्ल्यात हमासच्या दुसऱ्या क्रमांकाचा म्होरक्या सालेह अल अरोरी हा मारला गेलाय. हा हल्ला इस्रायलनंच केला असल्याचा आरोप हमासनं केलाय. या हल्ल्यामुळे हमास आणि इस्रायल यांच्यातल्या युद्धक्षेत्राचा विस्तार होण्याचा धोका निर्माण झालाय. गाझापट्टीत इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये युद्ध सुरू झाल्यापासूनच इस्रायलच्या उत्तर सीमेवर असलेल्या लेबनानमधूनही इस्रायलवर हिजबुल्ला ही दहशतवादी संघटना हल्ले करत होती. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा मार्ग काँग्रेसकडनं जाहीर करण्यात आलेला आहे. सदुसष्ट दिवसात एकूण सहा हजार सातशे किलोमीटरपेक्षाही अधिक अंतराची ही यात्रा असणार आहे. देशातल्या चौदा राज्यांमधनं ती मार्गक्रमण करणार आहे. काँग्रेसचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी पत्रकार परिषदेत याची घोषणा केली आहे. मणिपूर ते मुंबई चौदा जानेवारी ते वीस मार्च अशी ही भारत जोडो न्याय यात्रा चालणार आहे. ही यात्रा यापूर्वीच्या भारत जोडो यात्रेपेक्षा थोडी वेगळी असणार आहे. यामध्ये पायी यात्रेचा मार्ग कमी असणार आहे, तर बस मार्गानं जास्तीत जास्त लोकांना भेटण्याची योजना आखण्यात आलेली आहे. अभिनेत्री नेहा पेंडसे हिच्या घरातनं सहा लाख रुपयांचे दागिने चोरीला गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नेहाचा पती शार्दुल सिंग बायस यांच्याकडे कामावर असलेल्या ड्रायव्हर रत्नेश झानं पोलिसात ही तक्रार नोंदवल्याचं समजतंय. वांद्रे पश्चिम इथल्या अरेटो बिल्डिंगच्या तेविसाव्या मजल्यावरल्या त्यांच्या फ्लॅटमध्ये ही चोरी झाली आहे. रत्नेश झानं तक्रारीत म्हटलंय की शार्दुलनं त्याला चार वर्षांपूर्वी लग्नात भेट म्हणून मिळालेलं सोन्याचं ब्रेसलेट आणि हिऱ्यानं जडवलेली अंगठी हरवल्याची माहिती दिली आहे. भारतानं अखेर केप टाउनचा किल्ला सर केलाय. भारतानं आतापर्यंत दक्षिण आफ्रिका दौऱ्यावर एकदाही केप टाउनमध्ये कसोटी सामना जिंकला नव्हता, पण आता हा इतिहास बदलला असून भारतानं दुसऱ्या कसोटीत दक्षिण आफ्रिकेचा सात विकेट्सनं पराभव केलाय. भारत हा केपटाऊनमध्ये कसोटी सामना जिंकणारा आशिया खंडातला पहिला संघ ठरलाय. तसंच एकशे सत्तेचाळीस वर्षाच्या कसोटी इतिहासात भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातली दुसरी कसोटी ही सर्वात कमी चेंडूत म्हणजे सहाशे बेचाळीस चेंडूंमध्ये संपलेली कसोटी ठरली आहे. ऐकूयात आजची चर्चेतली बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्ता शिबिरांचं आयोजन शिर्डी इथे करण्यात आलं होतं. या शिबिरात खासदार अमोल कोल्हेंनी केलेलं भाषण चर्चेत आलंय. यावेळी त्यांनी केंद्र सरकार, राम मंदिराचा मुद्दा आणि राज्य सरकारवर सडकून टीका केली आहे. प्रभू श्री रामांबद्दल बोलताना खासदार अमोल कोल्हे म्हणाले आहेत,
पण एक बाणी एक वचनी हा जो आहे, म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांची आराधना करायची, प्रभू श्रीरामचंद्रांचं उदो उदो करायचा. प्रभू श्रीरामचंद्र उभ्या हिंदुस्थानाचे दैवत आहेत, पण प्रभू श्रीरामचंद्र एकवचनी होते. आधी वचन द्यायचं आणि नंतर चुनावी जुमला था असं म्हणणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील?
आमच्या प्रभू श्रीरामचंद्रांनी लंकेला जाऊन सीतामाईला सोडवून आणलं. स्त्री शीलाचं रक्षण करणारे प्रभू श्रीरामचंद्र होते. आमच्या महिला कुस्तीपटूंवर दिल्लीमध्ये काय परिस्थिती ओढवली ती पाहिली. आमच्या महिला कुस्तीपटूंना जर अश्रुपूर्ण नयनांनी कुस्तीलाच रामराम ठोकावा लागत असेल तर असं महिलांचं शोषण करणाऱ्यांना, आश्रय देणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील? मग शावटे सरांनी सांगितलं, प्रभू श्रीरामचंद्रांनी वनवास पत्करला. हा वनवास पत्करला तो पित्याचं वचन पूर्ण करण्यासाठी पत्करला. आपल्या पितृतुल्य गुरुला दगा देऊन वनवासात जाण्याचा सल्ला देणाऱ्यांना प्रभू श्रीरामचंद्र कसे पावतील हा महत्वाचा सवाल आहे.
पुढे कोल्हे म्हणाले आहेत की इंडिया आघाडीकडे बासष्ट टक्के मतं आहेत तर भाजपकडे अडोतीस टक्के मतं आहेत. त्यामुळे भाजपला भीती निर्माण झाली आहे. भाजपला सगळ्यात जास्त टेन्शन आहे ते महाराष्ट्राचं. त्यामुळे यावेळी महाराष्ट्रातून बदल घडेल. कोल्हे यांनी या प्रसंगी कुणाचंही नाव न घेता म्हणाले आहेत की तुम्ही सगळ्यांनी स्वतःला शाबासकी दिली पाहिजे, कारण जेव्हा संघर्षाची वेळ आली तेव्हा शेपूट घालून भेकडांच्या गर्दीत तुम्ही नाहीत तर लढणाऱ्या वाघांच्या सेनेत तुम्ही सामील झाले आहात. आपल्याकडचे सगळे आमदार संघर्ष करतायत. मीही कुणाच्याही दबावापुढे झुकणार नाही आणि प्राण गेले तरी लढाऊ बाणा सोडणार नाही. श्रोत्यांनो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही आता हे सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता आणि त्या माध्यमातनं तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं हे पॉडकास्ट तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Research and script Yugandhar Tajane. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.